नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प म्हणजेच पोखरा. पोखराचा दुसरा टप्पा निवडणुका जाहीर होण्याच्या आधी राज्य सरकारने जाहीर केलेला आहे. तर ज्या ज्या गावामध्ये ही योजना राबवण्यात येणार आहे त्या त्या गावामध्ये निवडणुका झाल्यानंतर कामे होणार आहेत. आता या योजना राबवण्यासाठी पोखरा अंतर्गत ज्या काही योजना आहेत त्या राबवण्यासाठी प्रत्येक गाव पातळीवर एक समिती नेमायची असते. त्या समितीच्या संदर्भात आपण गेल्या व्हिडिओमध्ये माहिती जाणून घेतलेली आहे. आता या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की पोखरा योजनेअंतर्गत कुठल्या कुठल्या योजना राबवण्यात येणार आणि त्याला किती अनुदान मिळणार आहे. प्रथमतः आपण फळबागाच्या संदर्भात माहिती जाणून घेणार आहोत. तर या योजनेअंतर्गत आंबा, डाळिंब, पेरू, संत्रा, मोसंबी, सीताफळ, आवळा इत्यादी फळझाडे तुम्हाला लावता येणार आहे. तर या फळझाडाला हेक्टरी किती अनुदान मिळणार हे आपण जाणून घेणार आहोत. एक हेक्टर क्षेत्रामध्ये जर तुम्ही आंबा लावला तर तुम्हाला एकूण एक लाख एकोणीस हजार बहात्तर रुपये मिळणार आहेत. तर हे पैसे तीन टप्प्यात मिळणार आहे. तर एक हेक्टर क्षेत्रामध्ये तुम्हाला पाच बाय पाचवर चारशे झाडं लावायची आहेत. त्यासाठी प्रथम वर्षी पहिल्या वर्षी अठ्ठ्याऐंशी हजार नऊशे अठ्ठावन्न रुपये मिळणार. दुसऱ्या वर्षी नऊ हजार सातशे एकोणीस रुपये मिळणार. तिसऱ्या वर्षी तीन हजार दोनशे पंच्याण्णव रुपये मिळणार. म्हणजे एकूण तीन वर्षात एक लाख एकोणीस हजार बहात्तर रुपये शेतकऱ्यांना मिळणार. तर ज्या शेतकऱ्यांना डाळिंब लावायची, हेक्टरी चार बाय पाचवर जर डाळिंब लावली तर त्यासाठी सातशे चाळीस झाडं लागणार आहेत. त्यासाठी हेक्टरी प्रथम वर्ष त्र्याण्णव हजार तेरा रुपये मिळणार. दुसऱ्या वर्षी अकरा हजार सहाशे एकोणतीस रुपये मिळणार. तिसऱ्या वर्षी चार हजार आठशे पस्तीस रुपये मिळणार आणि तिसऱ्या वर्षी आणि एकूण टोटल एक लाख चौऱ्याण्णव हजार सत्याऐंशी रुपये मिळणार. आता पेरू जर लागवड केली एक हेक्टरमध्ये सोळाशे सहासष्ट झाडे बसतात. पेरूसाठी तीन बाय दोनवर जर लागवड केली तर पहिल्या वर्षी एक लाख एकोणऐंशी हजार पाचशे छप्पन रुपये मिळणार. दुसऱ्या वर्षी वीस हजार चारशे चाळीस रुपये मिळणार. तिसऱ्या वर्षी दोन हजार एकशे तीस रुपये मिळणार आणि टोटल तीन वर्षात दोन लाख वीस हजार नव्वद रुपये मिळणार.
पेरूच सहा बाय सहावर जर लागवड केली तर एकूण दोनशे सत्याहत्तर झाडे बसतात. त्यासाठी पहिल्या वर्षी छप्पन हजार चारशे एकसष्ट रुपये मिळणार, दुसऱ्या वर्षी चार हजार सहाशे सत्याहत्तर, तिसऱ्या वर्षी अकराशे पंधरा रुपये, एकूण भात बासष्ट हजार दोनशे त्रेपन्न रुपये मिळणार. संत्रा सहा बाय तीनवर लागवड करायची, त्यासाठी पाचशे पंचावन्न झाडं लागणार. पहिल्या वर्षी त्र्याऐंशी हजार आठशे बावीस रुपये मिळणार, दुसऱ्या वर्षी अकरा हजार पाचशे चौतीस, तिसऱ्या वर्षी चार हजार तीनशे साठ आणि एकूण नव्याण्णव हजार सातशे सोळा रुपये मिळणार. मोसंबी कागदी लिंबू सहा बाय सहावर लागवड करायची, त्यासाठी दोनशे सत्याहत्तर झाडे लागणार, पाचशे दोनशे सत्याहत्तर झाडे लागणार. त्यासाठी पहिल्या वर्षी चोपन्न हजार नऊशे सहा रुपये मिळणार, दुसऱ्या वर्षी पाच हजार तीनशे बेचाळीस रुपये आणि तिसऱ्या वर्षी दोन हजार तीनशे तीस, एकूण बासष्ट हजार पाचशे अठ्ठ्याहत्तर रुपये मिळणार. सीताफळाची जर लागवड केली तर श सीताफळ पाच बाय पाचवर लावायचे, हेक्टरी चारशे झाडं बसतात. पहिल्या वर्षी सहासष्ट हजार एकोणनव्वद रुपये मिळणार, दुसऱ्या वर्षी पाच हजार दोनशे सत्तावीस, तिसऱ्या वर्षी बाराशे पंधरा रुपये मिळणार आणि एकूण बहात्तर हजार पाचशे एकतीस रुपये मिळणार. आवळ्यासाठी सात बाय सातवर लागवड करायची, त्यासाठी दोनशे झाडं लागणार. पहिल्या वर्षी पंचेचाळीस हजार सातशे बावन्न रुपये मिळणार, दुसऱ्या वर्षी तीन हजार शहाण्णव, तिसऱ्या वर्षी आठशे सत्याऐंशी आणि एकूण एकोणपन्नास हजार सातशे पस्तीस रुपये मिळणार. म्हणजे इत्यादी फळबागाची फळझाडांची लागवड तुम्हाला करता येणार आहे आणि अनुदान हेक्टरी मिळणार आहे. तीन टप्प्यामध्ये अनुदान मिळणार आहे. ज्या शेतकऱ्यांना फळांची झाडे लावायची आहेत त्या शेतकऱ्यांनी आतापासूनच लागवडीच्या संदर्भात तयारी करणं गरजेचं आहे.